थांबा.
बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
माधवीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बस, बाकी आपल्याला काही नको. आले का दादा? एक मिनिट. ते आपला एक हे आणा ना दुसरं.
वंचित बहुजन आघाडीचा.
बॉटल सगळ्यांनी जवळ ठेवा, लागलेल्या ठेवलेल्या आहेत, त्यामुळे पाणी भरपूर प्या की जेणेकरून त्रास होणार नाही. एवढी फक्त ह्या ताईसाठी काळजी घ्या सगळ्या.
कोण आहे? हो मोहन भाई, तिकडं खोपोली गावात तिकडं बाबासाहेबांकडे जाताना तिथं थोडा
सावधान राहायचे कारण गरमी खूप आहे. पाण्याच्या बॉटल सगळ्यांनी जवळ ठेवा, लागलेल्या ठेवलेल्या आहेत, त्यामुळे पाणी भरपूर.
आम्ही सर्व तन्मन धनाने तुमच्या सोबत आहोत.
बस बस, बाकी आपल्याला काही नको. आले का दादा? जय शिवराय, जय भीम. सर्वांसाठी माझा हा एक सप्रेम नमस्कार आहे आणि खरंच खूप आनंद होतोय. आणि मी स्वतःचा फॉर्म नाही भरत आहे तर पूर्ण सामान्य जनतेचा फॉर्म भरते आणि ही सामान्य जनता आणि मी स्वतः एक सामान्य आहे, त्यामुळे खूप आनंद होतोय आणि मी सामान्य जनतेबरोबर निघालेली आहे.
आपल्याला विजयाची खात्री कशा पद्धतीने आहे, ज्या पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळतोय मतदारसंघात?
खात्री तर खूप आहे, कारण माझ्या पाठी माझे सर्व सैनिक आहेत, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांनी साथ दिली ते आज माझ्या बरोबर आहेत, त्याच्यामुळे खूप आनंद होतोय आणि ही साथ कायम राहावी हीच इच्छा.
आपल्या सभेसाठी बाळासाहेब आंबेडकर स्वतः उपस्थित राहतील का? भव्य दिव्य अशी सभा विजयाची आपली होईल का या ठिकाणी?
सगळ्या निवडणुका जवळ आहेत, अकोला सुद्धा त्याच्यामध्येच आहे, त्यामुळं आम्ही अपेक्षा करत नाहीये. त्यांचे आशीर्वाद कालपासून आम्हाला भेटत आहेत, त्याच्यामुळे तेच आमच्यासाठी खूप आहेत आणि ते आशीर्वाद आमच्यापर्यंत आहेत, आमच्यासाठी ते स्वतः इथं आहेत हे आहे.
ठीक.